नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी जवळ अं, बैल बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. आणि अं, तुम्हाला ॲड्रेस सांगतो, तालुका औंढा येते ना, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली. मित्रांनो अं, जवळ बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अं, बैल बाजार असतो. तर संपूर्ण बैलाची काय किंमत आहे, आज बाजारभाव आहे, ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात अं, बैल बाजार भरलेला आहे. तर संपूर्ण बैलाची काय किंमत आहे तर तुम्हाला मी Akash Suryawanshi यूट्यूबद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता जवळ ब- बैल बाजारामध्ये गोरे पण खूप चांगल्या क्वालिटीचे आलेले आहेत. तर दादा नाव काय तुमचं?
सुधाकर विठ्ठल नागर, शिरला.
गाव कोणतं आहे? तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन झिरो दोन झिरो आठ शहात्तर.
तर काय सांगली किंमत आहे गोऱ्याची?
बत्तीस हजार सांगाल.
बत्तीस हजार सांगायला किती दाती आहे?
अवधाती आहे.
अवदाती आहे मित्रांनो, पाहू शकता बत्तीस हजार किंमत सांगायला. तर दादा किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
तर किंमत कमी जास्त होईल. तुम्ही पाहू शकता गोरा एक नंबर क्वालिटीचा, शांत आहे ना?
हो, शांत.
एकदम शांत गोरा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर पण दिलेला आहे. पाहू शकता मित्रांनो खूप चांगले गोरे आलेले आहेत. तर काका नाव काय तुमचं?
अंबादास कवडे, सावरखेडा.
गाव कोणतं आहे? तर तुमचा फोन नंबर सांगता का?
हो.
सांगा फोन नंबर.
शहात्तर वीस बावीस शहाण्णव सत्तावन्न.
शेतकरी आहे ना तुम्ही?
हो.
शेतकरी आहात मित्रांनो. तर काय सांगली किंमत आहे गोऱ्याची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता किती दाती आहे काका?
अवदाती.
अवदाती आहे मित्रांनो. कामाला चाललेली आहेत तर संपूर्ण. तर मित्रांनो शेतकऱ्याची जोडी आहे, कामाला संपूर्ण चाललेली आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर पण दिलेला आहे. जोडी पाहू शकता मित्रांनो, पाठीमागून दाखवतो तुम्हाला. काका शांतात ना? एकदम एकदम शांतात गोरे मित्रांनो. शेतकऱ्याची जोडी आहे, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी जवळ बाजारामध्ये खिलार पण जोडी आलेली आहे. तर काका नाव काय तुमचं?
काशीनाथ सीताराम टाकनखार.
काशीनाथ सीताराम गाव कोणतं आहे?
टाकनखार. नाहात.
नाहात का? तुमचा फोन नंबर सांगता का?
बहात्तर अठरा साठ पंच्याण्णव अठरा.
हा तर काय सांगली आहे गोऱ्याची किंमत?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार किंमत सांगलेली आहे.
हो.
खिलारमध्ये येते ना हे?
हो खिलार.
खिलारमध्ये येते मित्रांनो. शांत आहेत ना?
हो शांत, डिवणार नाही.
लेकरां धरू द्या, बाईनं
धरू द्या, बाईनं धरू द्या.
कामाला चाललेले आहेत ना?
बिंदास हाना, उभाटे हाना, पायटे हाना, गाडीला लावा, झुलणार नाही, पडणार नाही, घुरणार नाही, काहीच नाही.
हा तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा हो होईल ना.
किती दाती आहे गोरे?
ते जुटले तर हो.
जुटलेले आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो गोरा एक एक नंबर क्वालिटीचं गोरा आहे. तर काका नाव काय तुमचं?
देवीदास लक्ष्मण खंदारे.
गाव कोणतं आहे?
देऊळगाव जहागीर.
तर तुमचा फोन नंबर सांगता का?
हो.
तर फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न पंचेचाळीस आठ शून्य नऊ.
हा तर मित्रांनो या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगली गोऱ्याची किंमत या?
सत्तावन्न हजार सांगावी.
सत्तावन्न हजार किंमत सांगायची. किती दाती आहे?
अवधात वासरू.
अवधात वासरू आहे. लाल खंदारमध्ये येते का?
गावरान वासरू.
गावरान वासरू आहे मित्रांनो, पाहू शकता. काय काय म्हणली याची किंमत?
सत्तावन्न हजार सांगालो, जे तुम्ही देसाल ते घेऊ.
तर किंमत कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
तर कामाला चाललेलं आहे का?
हो.
वखरा लावलेला आहे का? हा सर. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे. तुमची दावण आहे काही?
नाही नाही स्वतः.
एक एकटंच आहे का? एकटाच आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल नंबर दिलेला आहे, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पण गोरे खूप चांगले आलेले आहेत. काय सांगली किंमत याची?
याचे पंचेचाळीस एकाचे.
पंचेचाळीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. किती दाती आहे?
हे दोन दात.
दोन दोन दाती आहेत ना? कामाला चालली आहेत ना संपूर्ण?
हे दोन दात. हे सहा सात दात आहे.
हे दोन दात आहे आणि सहा सहा दात आहे का?
हां हां, एक लाख पंचेचाळीस.
हे एकलं आहे का हे? याची काय म्हणली किंमत? पंचेचाळीस हजार किंमत सांगायला तर. आणि याची काय सांगायला जोडीची?
ते पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगायला का? हा, कामाला चाललेली आहेत ना?
हां, कामाला लावलेले.
ना तर किती दाती आहे?
हे सहा सात दात आहे.
सहा सहा दात आहे. तर तुमचं नाव काय?
आदिनाथ साबळे.
फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस एकेचाळीस शेहेचाळीस झिरो दोन.
तुम्ही व्यापारी आहे का शेतकरी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहेत मित्रांनो. आपल्या जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये असतात. तर तुम्हाला कोणा बैलजोडी पाहिजे असेल तुम्ही नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. हे तुमचं आहे
नाही, ते सोयऱ्याचा या या सोयऱ्याचा.
का? तुमचं आहे का? तर काका नाव काय तुमचं?
सुबोध कांबळे आंबा.
हां हां, तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन सहासष्ट एकोणीस छत्तीस.
हां, तर काय म्हणली किंमत या गोळ्याची?
साठ हजार रुपये.
साठ हजार किंमत सांगायला तर. किती दाती आहे?
हे दाती आले.
आले आहे का दाती?
कामाला पक्का.
कामाला संपूर्ण मित्रांनो चाललेलं आहे. तर किंमत कमी जास्त होईल ना?
हो, होईल कमी. व्यवहाराला बस, व्यवहाराला बसले होईल, किंमत होईल.
तर मित्रांनो व्यवहारामध्ये आपल्या कमी जास्त होईल मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी पण खूप चांगली जोडी आलेली आहेत. तर तुमची आहे का?
हो.
तर दादा नाव काय तू?
पवन भालेराव.
गाव कोणतं आहे?
गुंडा.
गुंडा का? तर काय किंमत सांगली गोळ्याची?
याचे एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर चाळीस शहाण्णव झिरो एक.
हा, तर किंमत कमी जास्त होईल ना दादा?
हो होईल.
तर पाहू शकता गोरी मित्रांनो कामाला चाललेली आहेत ना संपूर्ण?
हो, समजा कामाला.
तुम्ही व्यापारी आहे का शेतकरी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहेत मित्रांनो. संपूर्ण जवळपासच्या बैल बैल बाजारामध्ये असतात.
आपलेच.
तुमच्या याची काय किंमत सांगली?
त्याचे बासष्ट.
बासष्ट हजार सांगायला. तर किती दाती आहे?
दोन दात.
दोन दाती आहे. कामाला चाललेलं आहे ना?
हो.
शांत आहे ना एकदम?
हो, लय शांत.
एकदम शांत आहे मित्रांनो. तर दादाचा दादाच गोर आहे. तर कोणा पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी पाहू शकता या बैला सोडा चालू आहे. दादा काय सांगली किंमत या जोडीची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर किंमत सांगायला. तर नाव काय?
गणेश बोंगाने.
गाव कोणतं आहे?
उमरा.
तुमचा फोन नंबर सांगता का?
सत्त्याण्णव तीस एक्क्याण्णव एकोणसाठ झिरो तीन.
हां, किती दाती आहे?
दाती आली.
दाती आलीत का?
हो, कामाला चाललेली.
कामाला चाललेली आहेत ना? तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता कामाला चाललेल्या गोरी आहेत. तुमचे म्हणजे शेतकरी आहे का व्यापारी या? शेतकरी आहेत मित्रांनो. शेतकऱ्या जोडी एक नंबर जोडी आहे. पाहू शकता तुम्ही संपूर्ण कामाला चाललेली जोडी आहे. पाठीमागून पाहू शकता तुम्ही. काय म्हणली किंमत याची? पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला. तर किंमत कमी जास्त होईल ना? कमी जास्त होईल मित्रांनो. पाहू शकता समोर तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पण खूप चांगले गोरी आलेले आहेत. तर नाव काय काका तुमचं?
गंगाधर मुंजाई कोरडे.
तर गाव कोणतं आहे?
लहान.
तर काय सांगली या गोऱ्याची किंमत?
ते पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार का?
हो, दोन दोन.
किती दाती आहेत? दोन दोन दाती आहेत मित्रांनो. कामाला चाललेली आहेत ना?
पक्के.
शांत आहेत एकदम?
समजी गॅरंटीचे.
तुम्हाला एकदा फोन नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव सदतीस तीनशे वीस तीनशे साठ.
हां, याची काय किंमत सांगली?
ते पंचेचाळीस.
पंचेचाळीस का? किती दाती आहे?
सहा दात आहे.
सहा दात आहे. कामाला चाललेली आहे पण.
हो, पक्क पक्क, समजी गॅरंटी.
तर मित्रांनो शेतकरी मित्रांनो कोणाला पाहिजे असले तर मी या नंबर नंबरमध्ये दिले त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. तर काका नाव आहे तुमचं?
आमचं नाव गौतम करवंदे.
तर काय फोन नंबर सांगा तुमचा एकदा.
शहाण्णव पासष्ट पस्तीस अठ्ठेचाळीस अकरा.
तर किती ब- बैल घेऊन आले तुम्ही आज जवळ बाजारामध्ये?
आज चार बैल आणले तर.
चार बैल आणले. काय या जोडीची काय किंमत सांगली?
ही एकच गाय आहे अलीकडे.
एकला आहे काय हे?
हां, त्याचे पंचावन्न.
याची काय किंमत सांगली? पंचावन्न हजार सांगायचं मित्रांनो. आणि किती जाती आहे?
सहा दात आहे.
कामाला चाललेलं आहे ना?
कामाला चालू आहे.
कामाला चालू आहे मित्रांनो. आणि अं, शांत आहे ना एकदम?
एकदम शांत आहे.
तर पलीकडेची काय सांगली?
पलीकडे त्याच आहे.
त्याची आहे का?
हां, ही आम ही एक आमची जोडी आहे.
तर मित्रांनो पाहू शकता, ते ही घेतली ना तसं.
घेतली आहे.
हो. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तुम्ही या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शिंग चालणं चालू आहेत मित्रांनो. तर आपल्या जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये शिंग चालतात. नाव काय तुमचं काका?
माझं नाव अब्बास आहे.
हा, फोन नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव पासष्ट सोळा त्रेपन्न एकवीस.
तर मित्रांनो कोणाला शिंग बैल चालायचे असले तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर तुमची जोडी काही?
हो.
तर नाव काय तुमचं?
प्रभाकर बानाजी नेहल.
अं, गाव कोणतं आहे?
वडद वडद.
तर फ- तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याऐंशी बासष्ट एकोणनव्वद अकरा एक्क्याऐंशी.
तर काय सिम किंमत सांगली आहे जोडीची?
ते सांगा एक दहा.
एक लाख दहा हजार का? किती जाती आहे?
सहा सहा.
सहा सहा जाती आहे मित्रांनो. कामाला चाललेली आहे ना?
पक्के.
अं, एकदम शांती आहेत ना?
शांत.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिला, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. आज मित्रांनो जवळ बाजाराचा खूप मोठ्या प्रमाणात बैल बाजार भरलेला आहे. खूप चांगल्या जोडी आलेल्या आहेत मित्रांनो बै- बाजारामध्ये. तर संपूर्ण बैल बा जो- जोडीची काय किंमत आहे तर काय सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काका तुमचं आहे का? तर काका नाव काय तुमचं?
हनोकराव पावडे, टाकळगाव.
गाव कोणतं आहे? फोन नंबर सांगा तुमचा.
ऐंशी ऐंशी चोवीस पन्नास त्र्याऐंशी.
तर काय सांगा जोडीची किंमत?
जोडी सांगा एक चाळीस.
एक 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 लाख चाळीस हजार किंमत सांगाल.
चाळीस हजार.
तर किती जाती आहे?
चार लाख सहा हजार.
चार दस सहा दात आहे. तर किंमत अं, कितीपर्यंत सोडायची तुम्हाला शेवट?
सव्वा लाखापर्यंत.
सोळा लाखापर्यंत सोडायची मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याची पण जोडी आलेली आहे. काका नाव काय तुमचं?
ज्ञानेश्वर विठ्ठलराव शेळके.
गाव कोणतं आहे?
शेळके पोटा.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव बावीस छत्तीस त्रेपन्न सतरा.
तर काय सांगायची जोडीची किंमत?
आम्ही नव्वद सांगायलो याची.
नव्वद हजार किंमत सांगायला मित्रांनो. किती दाती आहे?
अं, दाती आलेली.
दाती आलेली आहेत मित्रांनो. अं, कामाला चाललेली आहेत ना काका संपूर्ण?
हो हो.
कामाला संपूर्ण चाललेली आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. शेतकऱ्याची जोडी एक नंबर आहे, संपूर्ण गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी गोविंद गव्हाण्याची अं, दावण खूप मोठ्या प्रमाणात असते या जवळ बाजारामध्ये आणि जवळपास संपूर्ण बैल बाजारामध्ये दाव- खूप चांगल्या दावणी असतात. गो- गोविंद गव्हाणे खूप मोठे व्यापारी आहेत. तर अं, दादा काय किंमत सांगली जोडीची?
याची सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये किंमत सांगायला. तर अं, याच्यामध्ये येते ना, काय म्हणतात, देवणीमध्ये येते ना?
देवणीमध्ये.
देवणीमध्ये येते मित्रांनो. सव्वा लाख रुपये किंमत सांगायला. की किती दाती आहे?
हे सहा सहा हजार.
सहा सहा दाती आहे का? तर या तुमचा फोन नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी छप्पन अठ्ठावन्न चोपन्न.
तर या नंबरवर मित्रांनो तुम्ही कॉल कॉन्टॅक्ट करू शकता. हे- याची काय किंमत सांगायली?
याचे पासष्ट हजार.
पाच सहा हजार एकला आहे का? किती दाती आहे?
दोन दात.
दोन दाती आहे मित्रांनो. कामाला चाललेला आहे. या जोडीची काय सांगली?
याचे एकतीस.
एक लाख एक एक लाख एकतीस हजार किंमत सांगायला. त्यांनी किती दाती आहे?
सहा सहा.
सहा सहा दात आहे मित्रांनो. कामाला चाललेला आहे. या गोळीची काय सांगली?
पासष्ट.
याची पासष्ट हजार किंमत सांगायला मित्रांनो.
पासष्ट.
किती दाती आहे?
दोन दात आहे.
दोन दात आहे मित्रांनो. पाहू शकता गोर एक नंबर क्वालिटीच गोर आहे मित्रांनो. आपल्या जवळ बाजारामध्ये आलेला आहे. अं, गोविंद गव्हाणे यांचा आहे.
हा.
तर पाहू शकता दादा, या जोडीची काय सांगली?
त्याची एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. किती दाती आहे?
चार चार हजार.
चार चार दात आहे मित्रांनो. पाहू शकता गो- गोरे पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे गोविंद गव्हाणे यांची दावण असते मित्रांनो. गोरे पाहू शकता मित्रांनो. एक दादा, याची काय सांगली किंमत? एक लाख चाळीस हजार सांगायला. तर किती दात आहे? सहा सहा दात आहे मित्रांनो. पाहू शकता संपूर्ण गॅरंटीचे गोरे आहेत मित्रांनो या ठिकाणी. तर याची काय सांगली? एक लाख पस्तीस हजार किंमत सांगायला. किती दाती आहे?
दोन दोन
दोन दोन दात आहे मित्रांनो. गोरे पाहू शकता तुम्ही. संपूर्ण दावण मित्रांनो एक नंबर क्वालिटीची दावण आहे. तर या जोडीची काय सांगायची?
त्याचे एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न हजार किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, सहा सहा दाता आहे. आणि या जोडीची
त्याची सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे. तुम्ही को- कोणत्या मी जवळपासच्या बाजारामध्ये भेट द्या मित्रांनो. त्या ठिकाणी गोविंद गव्हाण्याची दावण असते. तर याची काय चांगली किंमत? एक लाख एकतीस. किती दाती आहे? सहा सहा दाती आहे मित्रांनो. एक लाख आहे. त्याची काय किंमत सांगायची? सत्तर हजार किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता. किती दाती आहे? चार दाती. कामाला चाललेली आहे. या जोडीची काय सांगली?
त्याचे एकतीस.
एक लाख एकतीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. तर पाहू शकता संपूर्ण या दोन्ही दावणीच्या किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. दादा, एकदा पुन्हा नंबर सांग तुझा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंच्याहत्तर ब्याऐंशी एकोणनव्वद.
हा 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 हा. तर मित्रांनो या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगल्या क्वालिटी गोविंद गव्हाण्याची दावणी असतात मित्रांनो. आपला संपूर्ण जो जवळपास अं, बैल बाजारामध्ये दावणी असतात मित्रांनो. चांगली दावण असते, पाहू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी अं, गोरी पण आलेले आहे आपल्या जवळ जवळ बाजारामध्ये. तर क- काका, नाव काय तुमचं?
रामराव हंडगे, सिद्धेश्वर.
गाव कोणतं आहे? तर तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव बावन्न पंच्याण्णव बावन्न चोवीस पंचेचाळीस चौऱ्याण्णव.
हा हा. तर काय सांगायची जोडीची किंमत? एकला आहे का?
पस्तीस.
पस्तीस हजार का जोडीची किंमत? हा, दाती आलेली आहे का आपले? हे अवजात आहे.
नाही नाही, दीड दीड वर्षाचे ते.
दीड दीड वर्षाच्या मित्रांनो पाहू शकता तुम्ही. शांतात ना एकदम.
हो, आता कुठं हात घाला हो.
तर शेतकरी मित्रांनो कोणाला गोरे पाहिजे असेल तर तुम्ही नंबर पण दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता आपल्या जवळ बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे गोरे गोरे आलेले आहेत. तर काका, नाव काय तुमचं?
बंडू बापूराव चकोर, माटेगाव.
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी एक्क्याण्णव तेहतीस शेहेचाळीस.
हा, ते शेतकरी आहे ना तुम्ही?
हो.
तर शेतकऱ्याची जोडी आहे मित्रांनो. अं, काका, किती दाती आहे गोरे?
चार चार.
चार चार जाती आहेत. आणि अं, किती किंमत काय चांगली मित्रांनो?
एक लाख.
कामाला चाललेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. काकाचे गोरे आहेत, शेतकरी आहेत. शेतकऱ्याची जोडी मित्रांनो तुम्हाला जर माहिती असती, संपूर्ण गॅरंटी असती. ठीक. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पण गोरी खूप चांगले आली आहेत. तर काय चांगली किंमत आहे?
एकवीस.
एक लाख एकवीस हजार का?
वीस हजार.
वीस हजार. तर अं, किती जाती आहे?
हे दोन हे आधार.
हे दोन्ही आदा आदात आहे ना? तर कामाला चाललेली आहेत ना काका?
हो, चालेल.
एक मिनिट इकून जा.
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव अडुसष्ट ब्याऐंशी तेरा सव्वीस.
हा, गाव कोणतं आहे तुमचं?
चुकी पिंपळगाव.
तर मित्रांनो या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी आहे ना तुम्ही? शेतकऱ्याची जोडी आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट पण करू शकता. तुम्हाला फोन येईल ना. तर पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात आपल्या जवळ बाजारामध्ये गोरी आलेले आहेत. तर दादा नाव काय तुझं?
अमोल पवार, लोहरा.
गाव कोणतं आहे? तुझा फोन नंबर सांग.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस साठ तेवीस.
तर काय सांगली या गोऱ्याची किंमत?
साठ हजार.
साठ हजार का? तर किती दाती आहे?
अवधात नाही.
अवदाती आहेत मित्रांनो. दोन्ही कामाला चालली आहेत का?
हो, सगळ्याला सासऱ्याला.
हा, कसाला लावलेले आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही या नंबर पण कॉन्टॅक्ट करू शकता. जोडी पाहू शकता, एक नंबर जोडी आहे. गावरामध्ये येते नाही, लाल कंधारमध्ये येते मित्रांनो.
लाल कंदा.
या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याच्या पण खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात जोडी आलेल्या आहेत आपल्या जवळ जवळ बाजारामध्ये. तर काका नाव काय तुमचं?
गोविंद रणमाळा, धार.
गाव कोणतं आहे?
धार धार माथा.
तर धारमाता का? तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याहत्तर शहात्तर सत्त्याण्णव शेहेचाळीस पस्तीस.
हा, तर काय सांगली जोडीची किंमत या? साठ हजार किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना मित्रांनो? साठ हजार किंमत सांगायला तर तर पाहू शकता मित्रांनो, कामाला चाललेले आहेत ना? कामाला चाललेले आहेत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एक नंबर जोडी आहे. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पण शेतकऱ्याची खूप चांगली जोडी आलेली आहे. तर काका नाव काय तुमचं?
बालाजी डोरे, करंजी.
गाव कोणतं आहे? तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
फोन नंबर मला नाही सांगता येत.
तर तू काय सांगितलं किंमत या?
ते ऐंशी.
ऐंशी हजार किंमत सांगायचं मित्रांनो. किती किती जाती आहे?
अवदास.
अवदात आहे. कामाला चाललेले आहेत का?
नाही लावलेलं नाही.
लावले नाहीत मित्रांनो. पाहू शकता लाल खांदारमध्ये ते नाही, गावरामध्ये येतात मित्रांनो.
गावरान
पाहू शकता तुम्ही. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही जवळच्या बैल बाजारामध्ये भेट द्या. तुमची जोडी काही? तर काका नाव काय तुमचं?
नितीन प्रल्हादराव शिंदे.
गाव कोणतं आहे?
हट्टा.
हा, फोन नंबर सांगा तुमचा.
सत्तर सत्तावन्न चौऱ्याहत्तर बारा ब्याण्णव.
तर काय सांगा या जोडीची किंमत?
त्या जोडीचे पंच्याऐंशी.
पंचा पंच्याऐंशी का? तर किती जाती आहे?
चार चार दात आहे.
चार चार जाती आहे मित्रांनो. पाहू शकता समोर तुम्ही गोरे कामाला चाललेले आहेत ना?
हो,
तर कामाला चाललेले आहे. तुम्ही व्यापारी आहे का शेतकरी आहे?
शेतकरी आहे.
शेतकरी आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पण गोरा आलेला आहे. काका नाव काय तुमचं?
बाजीराव देवराव आहेरवाडी.
गाव कोणतं आहे? तर तुमचा फोन नंबर सांगता का?
फोन नंबर नाही की माझ्याकडे.
तर काय चांगली किंमत त्याची?
पस्तीस सांगायचे.
पस्तीस हजार. किती जाती आहे?
आदत आहे.
आदत आहे मित्रांनो. कामाला चाललेलं आहे का?
खचरीला.
कामाला चाललेलं आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही कधीतरी जवळ जवळ बैल बाजारामध्ये भेट द्या. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी दोन जोड्या खूप चांगल्या आलेल्या आहेत. तर याची काय किंमत सांगितली दादा?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. तुमचं नाव काय?
गणेश प्रकाश पुरे.
फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ छेचाळीस वीस चौपन्न.
तर काय म्हणजे याची जोडीची किंमत?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायची मित्रांनो. आणि किती जाती आहे?
दाते आले नेमके.
नेमके जाती आलेले आहेत, शांत जाते एकदम.
हो, शांत.
कामाला चाललेली आहेत ना? कामाला चाललेली आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट पण करू शकता. नंबर पण दिलेला आहे. ही याची काय किंमत सांगली?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार किंमत सांगायची. दादाची जोडी आहे. आणि किती जाती आहे?
ते सहा सहा.
सहा सहा जाती आहे मित्रांनो. कामाला चाललेली आहेत ना? हे तुमचं आहे का?
हो, समजे धावणच आमची.
काय सांगा जोडीची किंमत या?
किती आहे? दोन दात, दोन दात, चार दात आहे मित्रांनो. काय किंमतली किंमत?
एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगायला तर. आणि या जोडीची काय सांगली काका?
याचे दोन लाख.
हा, दोन लाख रुपये का?
दोन लाख त्याचे.
नाव काय तुमचं?
विष्णू बांगर.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी अठ्ठावन्न डबल झिरो सत्तावन्न.
काय काय म्हणले याची किंमत?
दोन लाख.
दोन लाख रुपये किंमत सांगायचं मित्रांनो. किती दाती आहे?
सहा दहा.
सहा दात आहे मित्रांनो. पाहू शकता आपल्या जवळ बाजारामध्ये सर्व मा महाग गोरी आहेत मित्रांनो. हे दोन लाख रुपये किंमत सांगायला तर. आणि कामाला एक नंबर आहात. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पण खूप मोठी दावण असते आपल्या जवळ बाजारामध्ये. तर दा- दादा नाव काय तुमचं?
शिवाजी सोनवणे, औंढा रंगनाथ.
गाव कोणतं आहे? तर फोन नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव सत्तावन्न शहाण्णव अठ्ठ्याण्णव त्र्याण्णव.
तर काय सांगायचं जोडीची किंमत?
नव्वद हजार सांगितले.
नव्वद हजार किंमत सांगायला तर. आणि किती दाती आहे?
जाती आले ते.
दाती आलेले आहेत मित्रांनो, कामाला चाललेले आहेत ना?
हो, कशाला लावून घ्या.
तर ह्या जोडीची काय सांगली?
नव्वद.
पंच्याण्णव हजार किंमत सांगायला मित्रांनो. जोडी पाहू शकता, एक नंबर जोडी आहे. किती दाती आहे?
सहा सहा.
सहा सहा दाती आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या जोडीची काय सांगली? ऐंशी हजार का? एकला आहे का हे जोड्या मित्रांनो? ऐंशी हजार किंमत सांगायला तर. किती दाती आहे? दाती आलेले आहेत, कामाला चाललेले आहेत ना? तर एकला आहे का हे? याची काय सांगायची किंमत? चाळीस का? दा- दाते किती आहे?
कडदात आहे.
कडदात आहे का? तर अं, कामाला चाललेलं आहे पण ते तुमचंच आहे का गोरं?
हो ते
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी अं, काळ्या कलरचा गोरा आलेला आहे. की दातामध्ये का काय?
अवधाती.
अवदाती आहे. क- कामात चाललेलं आहे का?
हा, चांगलं चालते.
कसारा लावलेला आहे. आणि किंमत काय म्हणाली? एक लाख पस्तीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. कोणाला पाहिजे?
नाही नाही, खाली खाली खाली
हा, फक्त पस्तीस हजार का? पस्तीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी पण गोरी आलेली आहेत मित्रांनो. काका नाव काय तुमचं?
सांगा इकडे. नागेश नागेश किशन नांगरे.
हा, काय सांगली किंमत आहे? काय किंमत म्हणली काका याची? किंमत काय सांगली?
पंचावन्न पंचावन्न.
पंचावन्न हजार सांगली आहे. किती दाती आहे? दोन दोन दाती आहेत ना?
आदत एक आदत आहे, एक दोनदा.
एक एक आदत आहे मित्रांनो, दोन दात आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव अठरा
सांगा फोन नंबर.
हा
तेहतीस झिरो एक एकोणऐंशी.
हा तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
दाखवा, मागून दाखवा.
पाग माट पाठी बघून पाहू शकता. या ठिकाणी संपूर्ण गोरी आली आहेत मित्रांनो. या गोऱ्याची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात आपल्या जवळ ब- बैल बाजारामध्ये अं, गोरे आलेले आहेत मित्रांनो. तर अं, काका नाव काय तुमचं?
नागनाथ केशव भटकर, धामणगाव.
गाव कोणतं आहे? अं, तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन अठरा झिरो सात बेचाळीस.
तर काय सांगा या जोडीची किंमत?
बहात्तर.
बहात्तर हजार किंमत सांगाय. किती दाती आहे?
अवधा ते.
अवधा ते कामाला चाललेले आहेत का?
हो, गाडी वापरला.
गाडी वखरा धरलेले आहेत मित्रांनो. आणि अं, शांत आहेत ना एकदम?
हो.
एकदम शांत आहेत मित्रांनो. शेतकरी आहेत ना तुम्ही?
हां, शेतकरी.
शेतकऱ्याची जोडी आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि या ठिकाणी पण अं, काका तुमचीच गोरी आहे ते.
हो.
याची काय किंमत सांगाल?
हां, एकशे बहात्तर.
बहात्तर हजार किंमत सांगायला. किती दाती आहे?
अवधा ते.
अवदातामध्ये मित्रांनो कामाला चाललेली आहे हे पण. तर अं, हे लाल खंदारमध्ये येतो का?
लाल खंडा.
लाल खंदारमध्ये येतात गोरी मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात घोडे आलेले आहेत आपल्या जवळ जवळ बैल बाजारामध्ये. तर काका, नाव काय तुमचं?
तुकाराम गणपतराव गोरे, बळेगाव,
गाव कोणतं आहे तुमचं? अं, तुम्ही शेतकरी गावात या?
शेतकरी.
शेतकरी आहेत मित्रांनो. आणि काय सांगली जोडीची किंमत या?
पंचावन्न.
पंचावन्न हजार किंमत सांगायला तर आणि तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस चौतीस एकतीस एक्क्याऐंशी.
हा. तर मित्रांनो, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गोडी पाहू शकता, एक नंबर आहे. किती दाती आहे का काय?
आदत आहे.
हा, दातामध्ये आहेत. कामाला चाललेली आहेत का?
नाही, गाडी लावली.
गाडी लावलेली आहेत मित्रांनो, गाडी धरलेली आहेत फक्त. तर पाहू पाठीमागं पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या जोडी आलेल्या आहेत. तर संपूर्ण तुम्हाला बैल बाजाराची काही कि- किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात ब- बैल बाजार भरलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता, या ठिकाणी पण खूप मोठी दावण असते आपल्या जवळ जवळ बैल बाजारामध्ये. तर या दावण- दावणीची काय बैलाची किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. काका, नाव काय तुमचं?
एकनाथ पावडे, टाकळगव्हाण.
अं, गाव कोणतं आहे आणि तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी झिरो आठ एकोणसत्तर त्र्याहत्तर.
हां हां तर मित्रांनो, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या जोडीची काय किंमत आहे? एक लाख चाळीस का? किती दाती आहे?
सहा सहा.
सहा सहा दाती आहे. कामाला चाललेलं आहे ना?
आम्हाला लावून
कामाला चाललेलं आहे मित्रांनो, शांत आहे एकदम.
गरीब लेकर कोणी सोडे.
तर अं, कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिला, नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या जोडीची काय सांगली? एक एकला आहे का?
याचे हा एक सत्तर हजार.
एकला आहे का? याची काय किती किंमत सांगायची? सत्तर हजार का? किती दाती आहे?
सहा हजार.
चार दात का?
सहा सहा.
सहा दात आहे मित्रांनो, कामाला चाललेलं आहे ना?
हो, लावून गॅरंटी.
गॅरंटी मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एक लाख वर आहे. या जोडीची काय सांगली?
ती जोडी आहे एक पाच.
एक एक पाच का?
या जोडीचे सव्वा लाख.
एक लाख आहे हे?
हो, त्याचे सत्तर हजार.
एक याची काय म्हणली किंमत? सत्तर हजार किंमत सांगायची. किती किती दाती आहे?
सहा.
सहा दाती आहे मित्रांनो. आणि या जोडीची काय सांगली म्हणली? एक लाख एकतीस हजार का?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे. कामाला चाललेले आहेत ना?
हो, लावून देऊ.
पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे गोरे आहेत या ठिकाणी. दात पाहू शकता मित्रांनो तुम्ही,
दोन दात.
दोन दात आहे मित्रांनो. एक नंबर गॅरंटीचे गोरे आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण या दावणीला भेट देणार आहोत मित्रांनो. या दावणीच्या बैलाची काय किंमत आहे संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, जवळ जवळ बाजारच्या बाजारामध्ये खूप मोठी दावण असते. तर दादा, तुझं नाव काय?
रामदास गंगाधर आगाव.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव साठ तेहतीस अकरा पन्नास.
तर मला या जोडीची काय किंमत सांगली सांगा की. एकला आहे का हे? इथून आहे का? त्या जोडीची काय किंमत म्हणली?
यायचे एकवीस.
एक लाख वीस हजार का? तर किती दाती आहे?
चार चार.
चार चार दाती आहे. कामाला चाललेलं आहे ना? कामाला चाललेलं आहे मित्रांनो, पाहू शकता समोर.
या जोडीची काय सांगली?
यायची एक एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. हे देवणीमध्ये येते का?
हा हा, देवणीमध्ये.
देवणीमध्ये हे देवणीमध्ये येते मित्रांनो. तर किती जाती आहे? सहा सात जाती आहे मित्रांनो. कामाला चाललेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. एक लाख आहे.
हो, एकले.
याची काय किंमत म्हणजे? पंच्याहत्तर हजार. किती जाती आहे?
सहा हजार.
सहा जाती आहे मित्रांनो. पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला तर कामाला चाललेले आहे ना.
हा.
त्या जोडीची काय सांगायची? एक लाख साठ हजार. किती जाती आहे?
दोन दोन.
दोन दोन जाती आहे मित्रांनो. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या दावणीला एक नंबर गॅरंटीचे बैल आलेले आहेत. तर या या जोडीची काय म्हणले? एक लाख पस्तीस हजार. किती जाती आहे? जाती आलेले आहेत का या जोडीची? एक लाख पंचावन्न हजार किंमत सांगायला मित्रांनो. किती जाती आहे?